नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Infinity Spardha Pariksha Academyच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनस्वी स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात असू द्या की आज बऱ्याच जणांच्या मनामध्ये एक गोंधळ निर्माण झालेला आहे. आचारसंहिता लागली आणि तलाठी पदभरती नाही आली, नगर परिषद पदभरती नाही आली. त्यामध्ये जी आचारसंहिता लागली ती नगर परिषद नगरपंचायतीचीच लागलेली आहे. मग ह्याची निवडणूक जी जाहीर झाली होती त्यानंतर बाकीची राहिलेली जिल्हा परिषदेची असेल आणि त्यानंतर महानगरपालिकेची आचारसंहिता असेल, ह्यांच्या वेगवेगळ्या पद्धतीने अजूनही दोन टप्प्यामध्ये आचारसंहिता लागणार आहेत काय? त्यानंतर येणारी जी पदभरती आहे त्याच्यामध्ये ही कधी जाहिरात या गोंधळात येऊ शकते का किंवा येऊ शकत नाही का, एम पी एस सीकडे जाणार आहे? हा संभ्रमाची अवस्था या ठिकाणी होत असताना आ काल काल नाही आजच्या या लोकमत न्यूज पेपरमध्ये एक बातमी आली की लवकरच या ठिकाणी बाकीचे राहिलेले आचारसंहिता लागणार आहेत. त्या बातमीवरती आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत, जेणेकरून आपल्याला एक गोष्ट यामधून निष्कर्षातून काढायची आहे की येणाऱ्या जे काही जाहिराती आहेत त्या कधी येऊ शकतात, नवीन आचारसंहिता लागण्याच्या अगोदर येणार आहे की या सगळ्या आचारसंहिता संपल्यानंतर ते जाहिरात येणार आहेत, त्याबाबत एक निष्कर्ष काढून तुम्हाला फायनल उत्तर मी देणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करत असताना गोंधळून जायचं नसतं. बघा, आपलं जे काम आहे ते आपण प्रामाणिकपणे करायचं असतं. जाहिरात काढण्याचं काम शासन त्या ठिकाणी त्यांच्या पातळीवरती करत असतं, पण आपला जो मोटो आहे तो मोटो एकदम सोडायचा नसतो. आणि असल्या फालतू चर्चेमध्ये मी सांगेल की खरोखर तुम्ही यामध्ये सहभागी व्हायचं नाही, कारण जाहिरात शंभर टक्के येणारच आहे, परंतु जाहिरात कधी येणार आहे ते आता आपण पाहूया. त्या अगोदर इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती एक तज्ज्ञ आणि नामवंत शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली एक बॅच आहे, ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच आहे. ज्या काही सरळ सेवा होणार आहेत त्यांच्या कॉमन सिलेबसवरती ही बॅच या ठिकाणी आपण विद्यार्थ्यांना देऊ केलेली आहे. ह्या बॅचचं तुम्हाला एक महत्त्वाचं वैशिष्ट्य, एक वर्षाची व्हॅलिडिटी आहे आणि अनलिमिटेड वॉच टाइम आहे, जेणेकरून विद्यार्थी त्या चारही सब्जेक्टमध्ये परिपूर्ण झालेला आहे. मग ते चार सब्जेक्ट कोणते? त्यामध्ये मराठी आहे, इंग्रजी आहे, सामान्य आहे, अंकगणित बुद्धिमत्ता आहे. ही बॅच एक वर्षाची व्हॅलिडिटी करता दिलेली असून अनलिमिटेड वॉच टाइम आणि ऑनलाईन तुम्हाला नोट्स या ठिकाणी अभ्यासाकरता पीडीएफ मध्ये नोट्स तुम्हाला उपलब्ध करून दिले जाणार आहेत. या सुवर्ण संधीचा फायदा कधी घेणार आहात मित्रांनो? बघा, तुम्ही ठरवा आणि तुमच्या पद्धतीनं या सुवर्ण संधीचा फायदा घ्यावा असं मला वाटतं. चला विद्यार्थी मित्रांनो, आपला मूळ मोटो जो आहे तो बघूया. प्रथमतः मी तुम्हाला news सांगेल आणि सगळ्यात महत्त्वाचा निर्णय काय निष्कर्ष होणार आहे तो आपण शेवटी बघूया. प्रथमतः बघा, लोकमतमध्ये आलेली बातमी आहे, जिल्हा परिषद निवडणुकांची दोन आठवड्यात घोषणा होणार, अशी अशी घोषणा होणार अशी ही news आहे किंवा ही बातमी आहे असं म्हणाल काय वावगं ठरणार नाही.
तीस दिवसांच्या कालावधीत निवडणुका पार पाडणार. आणि सगळ्यात महत्त्वाचं मग आपण थोडक्यात बघूया, नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुकीचा बिगुल वाजल्यानंतर जे काही जिल्हा परिषदेची येत्या तारखा ह्या दोन आठवड्यात जाहीर होतील अशी तयारी सुरू असल्याची माहिती या ठिकाणी राज्य निवडणूक आयोगातील सूत्रांनी दिलेली आहे. त्यामुळं ही न्यूज ऑथेंटिक मानायला काही हरक हरकत नाही असं मला वैयक्तिकरित्या वाटतं. तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही कमेंटमध्ये सांगितलं तरी चालेल, काही अडचण नाही. मग आता एक निवडणूक संपताच दुसऱ्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला तर आचारसंहितेचा कालावधी वाढू शकतो, त्याचा परिणाम विकास कामावर होऊ शकतो, हे लक्षात घेऊन आयोगाने तयारी सुरू केलेली आहे. बघा लक्षात असू द्या, त्यांना काय म्हणायचंय, जर आता हा कालावधी जो आहे तो कालावधी काय तीस दिवसांचा असेल बघा, तीस दिवसांच्या कालावधीत पार पाडणार निवडणुका, म्हणजेच त्यांना हे सांगायचंय की आत्ताचा जो काही आचारसंहिता लागू केलेली आहे ती आचारसंहितेचा ती संपताच त्याच्या अगोदरच ही महानगरपालिका जिल्हा परिषदेची निवडणूक लावायची. ही निवडणूक लावल्यानंतर याच कालावधीमध्ये कमी कालावधीमध्ये ह्या निवडणुका पार पाडतील आणि त्यांना सर्वोच्च न्यायालयाने दिलेला जो काही टाइम आहे, टाइम बाउंड आहे, त्या वेळेमध्ये हे काम पूर्ण होऊ शकतं. महापालिका निवडणुका ही वीस जानेवारी वीस जानेवारीपूर्वीच उरकणार. बघा वीस जानेवारी जानेवारीपूर्वी उरकणार, तर बघा वीस तारखेच्या दरम्यान या ठिकाणी महानगरपालिका आणि जिल्हा परिषदेची आचारसंहिता पुन्हा एकदा मिटिंग घेऊन ते लावू शकतात, पत्रकार परिषद घेऊन. नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुका जाहीर केलेल्या तारखेपासून तीस दिवसाच्या आत पार पाडत आहेत. तसेच आता जिल्हा परिषदेच्या निवडणुकाही जाहीर केल्यानंतर साधारणतः तीस दिवसांच्या कालावधीत पार पाडण्यात जाण्याची शक्यता आहे. नोव्हेंबरच्या तिसऱ्या आठवड्यात बघा, नोव्हेंबर तिसऱ्या आठवड्यात निवडणुका जाहीर होऊन डिसेंबरच्या तिसऱ्या आठवड्यात येत्या त्या संपवले जाण्याची शक्यता आहे. महापालिकेच्या निवडणुकीची घोषणा डिसेंबरच्या तिसऱ्या आठवड्यात होऊन जानेवारीच्या तिसऱ्या आठवड्यात निवडणुका पार पाडण्याची शक्यता आहे. म्हणजे बघा डिसेंबरचा तिसरा आठवडा म्हणजे वीस बघा वीस डिसेंबर ते पंचवीस डिसेंबरच्या आसपास महानगरपालिका, लक्षात घ्या महानगरपालिका महानगर आणि त्याच दरम्यान त्याच दरम्यान बघा जिल्हा परिषद जिल्हा परिषदा आणि पंचायत समिती ह्या आचारसंहिता लागण्याची दाट शक्यता या ठिकाणी आहे, या न्यूजवरून असं समजतंय. आणि यावरती विश्वास का ठेवायचा आहे, इथं स्पष्टपणे ते त्यांनी काय सांगितलं की राज्य निवडणूक आयोगातील सूत्रांनी ही माहिती दिलेली आहे. बघा असं जर असेल तर शंभर टक्के बघा लक्षात असू द्या याप्रमाणे होईल. आणि जर याप्रमाणे झालं तर तुम्हाला सांगतो इथं काय सांगितलं की जानेवारीच्या तिसऱ्या आठवड्यात निवडणुका पार पाडण्याची शक्यता आहे. म्हणजे वीस तारखेपर्यंत जानेवारी वीस तारखेपर्यंत या ठिकाणी पूर्णपणे निवडणुकाचा कार्यक्रम संपलेला असेल आणि तिथून पुढच्या पाच दिवसामध्ये पाच दिवसामध्ये तलाठी पदाची जाहिरात लवकरात लवकर या ठिकाणी येऊ शकते. तलाठी पदाची जाहिरात कधी येऊ शकते? त्याच्यानंतर बघा त्यांनी सांगितलं की जानेवारीच्या जानेवारी जानेवारीमध्ये वीस जानेवारीपर्यंत निवडणुका महानगरपालिकेच्या शेवटची आचारसंहितेची ही जो आहे तो टप्पा आहे आणि याच्यामध्ये ते पार पाडतील. आणि पंचवीस ते बघा पंचवीस ते सत्तावीस पंचवीस ते सत्तावीस जानेवारी, बघा जानेवारी लक्षात ठेवा, जानेवारीमध्ये प्रथमतः तलाठी पदाची जाहिरात येईल, तलाठी पदाची जाहिरात या ठिकाणी येईल. आता नगर परिषदेबाबत तुम्हाला एक गोष्ट सांगतो, नगर परिषदेची जी काय प्रोसेस आहे ती प्रोसेस खूप ढिल्या पद्धतीने चालू चालू आहे. त्याची कमिटी नेमली, कमिटीची बैठक झाली आणि बैठकीमध्ये त्यांनी आदेश दिलेले आहेत की ज्या ज्या अजूनही रिक्त पदांचा तपशील आलेला नाही अशांनी तो लवकरात लवकर अहवाल पाठवावा आणि त्याच्यानंतर दोन दिवसात या ठिकाणी आचारसंहिता लागू झाली. म्हणून मी तुम्हाला सांगतो की पंचवीस ते सत्तावीस जानेवारी जानेवारीपर्यंत तलाठी पदाची जाहिरात या ठिकाणी निघेल. मग त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, आता विद्यार्थी विद्यार्थ्यांच्या मनामध्ये जो संभ्रम अवस्था निर्माण झालेली आहे त्यावरती बोलूया. विद्यार्थ्यांना काय वाटतंय की ही आत्ता चालू असलेली नगर परिषद आणि नगर पंचायतीची आचारसंहिता संपल्यानंतर मध्यंतरीच्या काळामध्ये अधिवेशन होणार आहे आणि अधिवेशनामध्ये आचारसंहिता लागणार नाही. आठ दिवसाचं काहीतरी आठ नऊ दहा दिवसाचं अधिवेशन आहे, त्या काळात आचारसंहिता लागणार नाही. मग तिथून पुढे एक दोन दिवसामध्ये आचारसंहिता जिल्हा परिषद महानगरपालिकेची लागेल. तर बघा, मग मला एक गोष्ट सांगायची, जर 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 का असं झालं, चर्चा चालू आहे असं जर झालं तर तुम्हाला सांगतो विद्यार्थी मित्रांनो, पाच दिवसाचा कालावधी या ठिकाणी तुम्हाला लागणार आहे. पाच दिवसाचा जर कालावधी मिळाला त्या दोन्ही ह्याच्यामध्ये ही आचारसंहिता संपून पुढची आचारसंहिता लागण्यासाठी पाच दिवसाचा जर कालावधी मिळाला तर तलाट्याची जाहिरात येऊ शकते. पाच ते सात दिवसाचा, पाच ते पाच ते सात दिवसांचा पाच ते सात दिवसांचा जर कालावधी मिळाला तर या ठिकाणी ही जी आचारसंहिता संपली तर ती जाहिरात या ठिकाणी आपल्याला तलाठीची पाहिली प्रथमतः तलाठी जाहिरात पाहायला मिळणार आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमच्याकडे अभ्यासासाठी इथून पुढे किती दिवस असू शकतात तर तिथून पुढे लक्षात ठेवा, आता सध्या आठ दिवस झाले म्हणायचं, आता आठ दिवस झाले तर अजून बावीस ते तेवीस दिवस या ठिकाणी ही आचारसंहिता चालू राहील. आणि येणाऱ्या तिथून पुढच्या पाच ते सात दिवसात जर आचारसंहिता पुढची लागली नाही तर तलाठीची जाहिरात शंभर टक्के येणार आहे. जर नाही आली तर तुम्हाला पहिल्यांदा सांगितल्याप्रमाणे त्या ठिकाणी अशा पद्धतीने ते घडेल, याच्यानंतरच ती जाहिरात या ठिकाणी येऊ शकते. दुसरी गोष्ट महत्वाची, त्यानंतर यामध्ये अजून एक समावेश आहे बघा, जळगाव जळगाव महानगरपालिका आणि सांगली महानगरपालिका, सांगली महानगरपालिकेची जाहिरात या ठिकाणी याबरोबर येण्याची दाट शक्यता आहे. बऱ्यापैकी फायनल प्रोसेसमध्ये या जाहिराती आहेत. अशा पद्धतीने हा अंतिम निष्कर्ष होता. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हे समजलं असेल तर आपल्या जवळच्या विद्यार्थी मित्राला पाठवायला विसरायचं नाही. दुसरी गोष्ट, चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. या ठिकाणी मी थांबतो, भेटूया पुढील update मध्ये. धन्यवाद.